संतश्रेष्ठ श्री गजानन महाराजांच्या शेगाव येथून अकोल्याकडे निघालेल्या एस टी महामंडळाच्या शिवशाही बसला भीषण आग लागल्याची घटना आज दिनांक पंचवीस जुलै रोजी घडली. या बसमध्ये चौवेचाळीस प्रवासी होते. या आगीत संपूर्ण बस आगीच्या भक्ष्यस्थानी गेली आहे. महामार्ग क्रमांक सहावरील तुषार हॉटेलजवळ ही घटना घडली. मात्र चालकाच्या सतर्कतेमुळे बसमधील प्रवासी प्रवाशांचे प्राण वाचले. शेगाव इथून अकोलाकडे निघाली ही शिवशाही अचानक मार्गावर चालकाला अचानक काहीतरी जळण्याचा वास आला. त्यामुळे चालकाने बस रस्त्याच्या कडेला उभी केली आणि तातडीने सर्व एस टीतील प्रवाशांना बाहेर उतरवले. त्यानंतर बसने आणखीन पेट घेतली. या आगीत बस पूर्णपणे जळून खाक झाली आहे. या बसमधून चौवेचाळीस प्रवासी चालकाच्या सतर्कतेमुळे सुखरूप बाहेर पडले. आग लागल्याच्या लागल्याची बाब चालकाच्या लक्षात येताच त्यांनी तातडीने बस रस्त्याच्या कडेला लावून प्रवाशांना खाली उतरवले. मात्र तोपर्यंत आगीने भडका घेतला होता. त्यामुळे रस्त्यावरून जाणाऱ्या टँकरमध्ये असलेले सिलेंडरच्या माध्यमातून चालकाने आग विझवण्याचाही प्रयत्न केला. यासाठी काही नागरिकांनीही देखील मदत केली. मात्र त्यांचा हा प्रयत्न अपयशी ठरला. त्यानंतर आगीची माहिती अग्निशमन दलाला देण्यात आली आणि अग्निशमन दल अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाल्यानंतर ही या बसची आग विझवण्यात आली आणि संपूर्ण बसेसच्या सीट जळून खाक झाल्या होत्या. सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. ADHYAYAN SAMACHAR live, Shegaon.